नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रतन खांडवी आपल्या RK Bhupathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सिजंटा कंपनीचा इसाबियन या PGRबद्दल माहिती बघणार आहोत. खूप शेतकरी इसाबियन आणून फवारणी करतात, पण पाहिजे तसा त्यांना रिझल्ट मिळत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून इसाबियनचा योग्य प्रमाणात वापर कसा केला पाहिजे आणि कोणकोणत्या पिकावर त्याचा आपण वापर केला पाहिजे, तशाच प्रकारे इसाबियनचा योग्य प्रमाणात वापर कसा करावा आणि कोणकोणत्या काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती बघणार आहोत. म्हणजेच आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट येऊन अतिरिक्त खर्च कमी होईल याच्या आपण थोडक्यात दक्षता घेऊ. सिजंटा कंपनीचा इसाबियन प्लांट ग्रोथ रेग्युलेटर पिकाच्या वाढीसाठी उपयुक्त असतो आणि त्यांच्यामध्ये कोणकोणते घटक असतात तर ते पाहू. ॲमिनो ॲसिड आणि पेप्टाईड हे दोन घटक असतात. याचा कार्य असे झाडांची नियंत्रित वाढ करणे आणि फळफांद्या फुटव्यांची संख्या वाढवणे, त्याचबरोबर झाडाची ताण सहन करण्याची शक्ती वाढवून रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. याचा उपयोग साधारणतः पिकाच्या सुरुवातीच्या काळात फवारणी आणि ड्रीपद्वारे केला जातो. कपाशीमध्ये याचा वापर आपण फळफांद्या वाढवण्यासाठी केला जातो. तसेच सोयाबीन व टोमॅटो यामध्ये झाडाच्या वाढ होत नसेल तर फांद्याच्या व फुटव्याच्या विकासासाठी आपण याचा वापर करत असतो. इसाबियनचा प्रमाण कापूस व सोयाबीनसाठी फवारणीसाठी 30 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी करायचा आहे. याचा उपयोग आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक सोबत करू शकतो, पण कोणत्याही तणनाशकासोबत याला मिक्स करू नये. इसाबियनचा वापर कोणत्या विद्राव्य खतासोबत करू नये, कारण याचा रिझल्ट पाहिजे तसा येत नाही. इसाबियनच्या किमतीत विचार केला असता तर अर्धा लिटरची बाटली 600 ते 650 रुपयेपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला मिळून जाईल. अशाच प्रकारचे शेतीविषयक माहिती आणि विविध व्हिडिओ पाहण्यासाठी RK Bhupathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Yeah.